वर एकादशीच्या दिवशी नक्कीच माझ्यासारख्या एका छोट्याशा कवीला काव्य सुचणार कसे नाही बरं? चला तर मग ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे जरांगे पाटील मराठा हृदयात. श्रीराम खरा कृष्ण शिवछाव्याच्या कर्तव्यात आहे. श्रीराम खरा कृष्ण शिवछाव्याच्या कर्तव्यात आहे. जरांगे पाटलांचा मुक्काम आता कायमच मराठा हृदयात आहे. जरांगे पाटलांचा मुक्काम आता कायमच मराठा हृदयात आहे. कुणबी मराठा ओबीसी नेत्यांनो, कुणबी मराठा ओबीसी नेत्यांनो, पाटलावर तुम्ही कितीही करा शाब्दिक हल्ले. कुणबी मराठा ओबीसी नेत्यांनो, पाटलावर तुम्ही कितीही करा शाब्दिक हल्ले, सामान्य 18 पगड समाज जाणतो, नेते सारे भरतायत आपल्याच तिजोऱ्यांना आपलेच गल्ले. तुम्हा सर्वांची हार उद्याच्या मराठा संघटित भयात आहे. तुम्हा सर्वांची हार उद्याच्या मराठा संघटित भयात आहे. आणि जरांगे पाटलांचा मुक्काम आता मराठा हृदयात आहे. जरांगे पाटलांचा मुक्काम आता कायमचाच मराठा हृदयात आहे. शाब्दिक हल्ले रोज रोजचे पाटलांवरचे, शाब्दिक हल्ले रोज रोजचे पाटलांवरचे, मराठ्यांचा आता सराव आखाडा होऊन बसला. जरांगे पाटील नावाचा ब्रँड वाघ आता, जरांगे पाटील नावाचा ब्रँड वाघ आता कुणबी मराठ्यांचा विश्वासाचा आयाम होऊन बसला. शिवशंभूचा गनिमी कावा पाटलांच्या पावित्र्यात आहे. शिवशंभूंचा गनिमी कावा पाटलांच्या पावित्र्यात आहे. आणि जरांगे पाटलांचा मुक्काम आता मराठा हृदयात आहे. जरांगे पाटलांचा मुक्काम आता मराठा हृदयात आहे. दोन तपाची समाजसेवा केलेली गोदापठ्ठ्यात जरांगे पाटलांनी, दोन तपाची समाजसेवा केलेली या गोदापठ्ठ्यात जगाला दिसली लाठी चार्ज नंतरच्या माझ्या बांधवांच्या टाक्यात. आया बहिणी बांधवांचे दमन नीतीने सांडलेले रक्त, आया बहिणी बांधवांचे दमन नीतीने सांडलेले रक्त, आक्रोश झाला, झाले कोटी कोटी मराठजन पाटलांचे भक्त, पाटलांचे भक्त. पेटला तो तो, पेटला तो तो, आला जो जो, सेकला अनाजी पंताच्या माऱ्यात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठा हृदयात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठा हृदयात आहे. कुणबीच मराठा मूळचा निसर्गताच गोंदलेले, कुणबीच मराठा मूळचा निसर्गताच नोंदलेले, नशिबातच कास्तकारी आमच्या आहे कपाळी कोंदलेले, आहे कपाळी कोंदलेले.
आहे कपाळी गोंदलेले. कुणबी नाही कुणबी नोंदी म्हणजे शिंदे समितीच्या यशाची नांदी. कुणबी नोंदी म्हणजे शिंदे समितीच्या यशाची नांदी. कोटी कोटी बांधव पाटलांमुळे झाले आता अजन्म आनंदी. संपवला उन्हाळा नशिबाचा आमच्या आता पाटील तुम्ही, आता आम्ही गारव्यात आहे. जरांगे पाटलांचं स्थान मराठा हृदयात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठा हृदयात आहे. कुळंबीज शब्द मराठा 18 पगड जातीचे, कुळंबीज शब्द मराठा 18 पगड जातीचे, दुश्मन एकमेका आम्हा बनवत आहेत जणू के परदेशी मातीचे. फार महत्वाची ओळ आहे, लक्षात घ्या. तमाम मराठा 18 पगड बहुजन जातीतील बांधवांनो, आपलं कुळ एकच आहे. कुळंबीज शब्द मराठा 18 पगड जातीचे, दुश्मन एकमेका आम्हा बनवत आहेत जणू के परदेशी मातीचे. हाती घेतलेली मराठा सेवा संघाने प्रबोधनाची मशाल, हाती घेतलेली मराठा सेवा संघाने प्रबोधनाची मशाल, बहरणार पुन्हा एकदा, बहरणार पुन्हा एकदा, महाराष्ट्र वटवृक्ष पुन्हा एकदा विशाल. बांधली घंटा पाटलांनी, होय, बांधली घंटा जरांगे पाटलांनी, शुक्राचारी मांजरांच्या गळ्यात आहे. जरांगे पाटलांचा मुक्काम आता मराठ्यांच्या हृदयात आहे. मराठा ही फक्त जात नव्हे वृत्ती आहे, आहे एक विचार. मराठा ही फक्त जात नव्हे वृत्ती आहे, आहे एक विचार. स्वाभिमानी बहुजन अनेक शुभांचे, परंतु काही मात्र आहेत दुश्मनांचे लाचार. अर्धे मराठे स्वाभिमानी छावणीत, अर्धे मराठे स्वाभिमानी छावणीत, अर्धे शत्रूंच्या दावणीत. कुठलाही एक जिंकला तरी पराभूत कशी होईल वृत्ती मराठ्यांची अगणित. 18 पगड आता एक एक साथ देत उतरतील, 18 पगड एक एक आता साथ देत उतरील पाटलांच्या या लढ्यात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठ्यांच्या हृदयात आहे. नतद्रस्त धनदांडगे पुढारी मराठा बहुजन प्रस्थापित, ऐका सर्वच बरं का. नतद्रस्त धनदांडगे पुढारी मराठा बहुजन प्रस्थापित, समाज आमचा कोटवर ठेवता आता तुम्ही विस्थापित. गृहीत धरण्याच्या कचाट्यात समाज आमचा ठार मेला, हजारावर येऊन गेला आत्महत्येचा गाला. बसायचे आता आम्हा शिवशंभू भीमाच्या गारव्यात आहे, विसाव्यात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठा हृदयात आहे. जरांगे पाटलांचा मुक्काम आता मराठा हृदयात आहे. मराठा बाणा असो वा वृत्ती पराभूत होणे अशक्य, जेव्हा जेव्हा त्यांच्यात होते ऐतिहासिक ऐक्य. मराठा बाणा असो वा वृत्ती पराभूत होणे अशक्य, जेव्हा जेव्हा त्यांच्यात होते ऐतिहासिक ऐक्य. दिल्लीचेही तख्त दाखला सदैव हा जाणतो, शिवशंभूच्या छाव्याला राष्ट्रीय योद्धा म्हणून तर देश मानतो. कालच बघितलं हिंदीवर काय झालं आपण. आज आज समाज मात्र माझा विषारी कोबऱ्यांच्या अडकला जाळ्यात आहे. जरांगे पाटलांचं स्थान मात्र मराठा हृदयात आहे. जरांगे पाटलांचा मुक्काम मराठा हृदयात आहे. शिवशंभूच्या छाव्याच्या बलिदानाचा मंत्र आमच्या डोक्यात आहे. जरांगे पाटलांचं स्थान मात्र मराठा हृदयात आहे. कृष्णापरी चाणाक्ष मराठा योद्धा सरसेनापती. जरांगे पाटील म्हणजे कृष्णापरी चाणाक्ष मराठा योद्धा सरसेनापती. एक वचनी रामापरी बदनार नाही कोबरांच्या षडयंत्रांना. पाटील स्वार बिंदास्त बांधवांच्या प्रेमलाटेवर, बिथरला नाही वाघ हा कावेबाज पंतांच्या तंत्रांना. शिवछाव्याच्या बलिदानाचा मंत्र आता आमच्या रक्तात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठ्यांच्या हृदयात आहे. शिवछत्रपतींचा गनिमी कावा शंभूंचे बलिदान, शिवछत्रपतींचा गनिमी कावा शंभूंचे बलिदान, क्रांतिज्योतीचे विचार आणि डोक्यात बाबांचे संविधान, श्रीरामाचे सत्यवादी इमान रक्तात आहे एक वचन. श्रीकृष्णासारखे पाटलांकडे सर्वांशी लढण्याचे आहे चाणाक्ष विवेचन. शांतीत क्रांतीचा बौद्ध विचार जसा पाटलांच्या डोक्यात आहे, जरांगे पाटलांचं स्थान आता मराठा हृदयात आहे. युद्ध नको आम्हा आता, विकास हवा प्रबुद्ध. सज्जनाशी सज्जन आम्ही, निर्लज्जाशी निर्लज्ज. सर्वांगीण अर्थ शैक्षणिक क्रांतीस आम्ही आहोत सज्ज. शस्त्र अशोकांसम ठेवले खाली, पण विसरलो नाही आम्ही वज्र. पेन एका हाती आणि पुस्तक दुसऱ्या हाती, संविधान मात्र आमच्या डोक्यात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठ्यांच्या हृदयात आहे. जरांगे पाटलांचा मुक्काम आता मराठ्यांच्या हृदयात आहे. शैक्षणिक क्रांती हाच आमचा अंतिम थांबा आणि धर्म. मराठा बांधवांनो, मराठा तरुणांनो ऐका, शैक्षणिक क्रांती हाच आमचा अंतिम थांबा, आमचा धर्म. मराठ्यांच्या रक्तात अभिजातच देशभक्ती आणि राष्ट्रकर्म. हिमालयाच्या रक्षणा छातीचा कोट करी सह्याद्री. राष्ट्रधर्म महाराष्ट्री आमचा अलिप्त आम्ही. राष्ट्रधर्म महाराष्ट्र आमचा कधी नाही अलिप्त हा सह्याद्री. भीमरायाचा गुरगुरणारा शिक्षित वाघ, लक्षात घ्या मराठा बांधवांनो, भीमरायाचा गुरगुरणारा शिक्षित वाघ आमच्या आता ध्यानात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठ्यांच्या हृदयात आहे. नको कस्टडीत आता कुणबी मराठ्यांची पोरं पाहिजे आता स्टडीत. करण्या मुंबई सर आगे कूच आता हो कितीही कोल्हे कुई. 18 पगड जात बांधव येत आहेत एक एक आता सातीस. तीन पाट नेते आणि कागदी वाघांच्या कोणी आता बंधनात नाही. प्राणप्रिय लक्ष्मणाला मोठा भाऊ, मराठा समाज म्हणजे मोठा भाऊ.
राम आजही आमच्या ध्यानात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठा हृदयात आहे. गर्दी जमवण्याचा जागतिक विक्रम अंतरवेली, फिटले पारणे डोळ्यांचे, जनता अश्रुत नाहली, वाचा फोडली कोटी कोटी मराठा जनांच्या वेदनेस जनाच्या, स्वार म्हणून पाटील सिंहासनी मराठा मनाच्या. कालच भरलेली महाकाय मराठा बैठक आजही आमच्या मनात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठा हृदयात आहे. जरांगे पाटलांचं स्थान आता मराठा हृदयात आहे. आणि शेवटी मनोजदादा, अलौकिक ऐतिहासिक अशी मराठ्यांची बैठक अंतरवेलीमध्ये, जी की मुंबईचा पुढचा जो मोर्चा आहे त्याच्याशी प्लॅन करणारी, त्याच्याच तो बोलायचा.